शबरी घरकुल योजनेच्या दिरंगाईच्या विरोधामध्ये कळवण एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघानं आमरण उपोषण सुरू केल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
शबरी घरकुल योजनेच्या दिरंगाईच्या विरोधामध्ये आजपासून कळवण एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघानं आमरण उपोषण सुरू केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 12 मार्च 2023 रोजी किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या वतीनं काढण्यात आलेल्या मुंबई लाँग मार्चच्या वेळी शासनानं अनेक मागण्या मान्य केल्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्यानं आदिवासी बांधवांना 1 लाख शबरी घरकुल देण्याची मागणीही मान्य केली होती. परंतु 9 महिने उलटून देखील कळवण एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभारामुळं आत्तापर्यंत एकाही लाभार्थ्याला शबरी घरकुल योजनेचा लाभ मिळालेला नाहीये. त्यामुळं आदिवासी बांधवांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
काय एकंदरीत आज आपली मागण्या होत्या आणि आज आपण काय करतो?
आज आमची या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवण या ठिकाणी DYFI या युवक संघटनेच्या माध्यमातून आम्ही जे काही शासनाने गेल्या मार्चमध्ये MAHARASHTRA तील आदिवासींसाठी खास बाब म्हणून शबरी घरकुल आवास योजनेचे 1 लाख उद्दिष्ट ह्या ठिकाणी देण्याचं त्यांनी शासन निर्णय काढला. त्याप्रमाणे सर्व शासन निर्णयाची अंमलबजावणी पंचायत समित्या आणि पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायतीने त्याची अंमलबजावणी केली. लाभार्थी सर्व आदिवासी लाभार्थ्यांच्या या ठिकाणी प्रस्ताव सादर केले आणि सर्व प्रस्ताव पंचायत समिती यांच्यामार्फत एकात्मिक आदिवासी विकास कार्यालयांना त्या ठिकाणी सादर केले. आणि आता शासन या ठिकाणी म्हणतंय की आम्ही जे काही 1 लाख घरांचं खास बाब म्हणून शबरीचं उद्दिष्ट दिलं होतं ते आम्ही या ठिकाणी पूर्ण करू शकत नाही. तुम्ही जे काही लाभार्थ्यांचे प्रस्ताव आहेत ते परत पंचायत समितीला घेऊन जाऊ शकता. पंचायत समितीने ग्रामपंचायतीला घेऊन म्हणजे द्यायचे आणि तिथं ग्रामपंचायतीने सदर लाभार्थ्यांना परत हे प्रस्ताव पाठवून द्यायचे. याच्यामुळं आज संपूर्ण MAHARASHTRA तील आदिवासी तरुणांमध्ये या घरकुलाच्या लाभार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शासनाच्या विरोधात चीड निर्माण झालेली आहे. आम्हाला ह्या ठिकाणी शासनाने शबरी घरकुलाच्या बाबतीमध्ये फसवणूक केली अशी एक भावना आज सर्व तरुणांमध्ये तयार झालेली आहे आणि त्याचाच एक उद्रेक म्हणून या ठिकाणी DYFI संघटना उपोषणावर ठाण बसलेली आहे आणि हाच विषय एक ह्या आंदोलन उपोषणाचा आहे. आणि या युवकांनी ठरवलेलं आहे की जोपर्यंत शासन हे 1 लाख घरकुलाचं उद्दिष्ट या ठिकाणी मान्य करून त्याची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण या ठिकाणी चालूच राहील. याच्यामध्ये रोजचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात वाढत जाईल. आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी लाभार्थी आहेत, उद्या MAHARASHTRA भर लाखोच्या संख्येने या ठिकाणी जे लाभार्थी आहेत ते आंदोलन, रास्ता रोको ह्या वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरतील आणि आपल्या हक्काचा शबरी घरकुल हे पदरात पाडून घेतील, अशा पद्धतीचा सर्व आदिवासी तरुणांच्या मनामध्ये एक भावना तयार झालेली आहे आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आज पहिला दिवस आहे.
घेतल्याशिवाय कुठल्याही या ठिकाणी पंचायत समिती काम करत नाही, या संदर्भात काय बोलणार?
ह्या ठिकाणी जे काही आरोप झालेले आहेत ते काही ठिकाणी नक्कीच आहेत की जे काही शासनाची योजना होती ती योजना अंमलबजावणी करण्यासाठी काही ठिकाणी ग्रामसेवकाने किंवा सरपंचाने या ठिकाणी जरा लाभार्थ्यांना ब्लॅकमेल करण्याचं काम केलं, काही ठिकाणी पैसे मागण्याचं काम केलं, 500-1000 रुपये दे आणि तुझा आम्ही या ठिकाणी शबरी घरकुलाचा प्रस्ताव या ठिकाणी तयार करतो, अशा पद्धतीचं काही ठिकाणी आदिवासींना लुटण्याचं काम हे झालेलं आहे.
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, NTV news Marathi.